ऐरोली रेल्वे स्टेशनच्या पूर्वेकडील ठाणे बेलापूर रस्त्यावर एका गाडीने अचानक पेट घेतला. घटनास्थळी अग्निशामक दल, पोलीस व वाहतूक पोलिसांचे कर्मचारी तात्काळ पोहोचले असून आग आटोक्यात आणण्यात यश येत असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. येथील चायनीजच्या गाडीला अचानक लागलेल्या आगीने भस्म करून टाकले आहे. सदरची घटना मंगळवार दिनांक 10 जून रोजी सायंकाळी 8:30च्या दरम्यान घडली. घडलेल्या घटनेमुळे अनेक तास वाहतूक खोळंबली असल्याने प्रवाशांचे हाल झाले. ऐरोली रेल्वे स्टेशनच्या पूर्वेकडील ठाणे बेलापूर रस्त्यावर रात्रीच्या वेळेस बेकायदेशीरपणे अनेक व्यवसाय सुरू आहेत. वडापाव, चायनीज, डोसा, चहा, नशापान, पावभाजी, छोले भटुरे, अंडा भुर्जी अशा अनेक प्रकारचे खाद्यपदार्थ बनवणारे अनधिकृत व्यवसाय राजरोसपणे सुरू असतात. कित्येकदा तेथे फ्रीस्टाईल हाणामारी, शिवीगाळ, वाहतूक कोंडीवरून वाद, दारू पिऊन मारामाऱ्या होतात. येथे खाद्यपदार्थांचा धंदा अगदी जोरात आहे. एखादा जुना पुराणा भंगार टेम्पो घ्यायचा, त्याला वरवरून चमकवायचे आणि एखाद्या नेत्याच्या वरदहस्ताने इतरांना मॅनेज करून त्यामध्ये बेकायदेशीरपणे रस्त्यावर धंदा सुरू करायचा. ना भाडे, ना लायसन्स, ना परवाने, ना गॅस कनेक्शन NOC, ना उद्योग परवाना, ना दर्जा, ना टॅक्स, निस्ता पैसा. यापूर्वी देखील अशा घटना घडल्या आहेत. त्यामध्ये अनेक जण जखमी झाले आहेत तर काहींनी जीवसुद्धा गमावला आहे. आज याचप्रमाणे ऐरोलीमध्ये घडलेल्या घटनेत कोणीही जखमी झाले नाही हे बरे, पण रस्त्यावर बेकायदेशीरपणे गॅसवर खाद्यपदार्थ बनवणाऱ्या गाडीचा स्फोट अनेकांचे जीव घेऊन गेला असता. ऐरोलीत सुमारे 100हून अधिक असेच टेम्पोमधून बेकायदेशीर व्यवसाय ठिकठिकाणी उभे आहेत. पालिका प्रशासन, अग्निशामक विभाग, वाहतूक विभाग, स्थानिक नगरसेवक, पोलीस प्रशासन यांनी वेळीच लक्ष देणे अत्यंत गरजेचे. अन्यथा एखादा बळी गेल्यास किंवा एखादी जीवितहानी झाल्यास त्याला जबाबदार कोण?
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.